नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला, महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आजच्या घडीला आलेली आहे. याबद्दलच ही माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील या 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला, महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ कशा पद्धतीने आलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला, महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ऐन लोकसभा निवडणूक आणि लग्न सराईची धामधूम सुरू असताना राज्यातील तब्बल 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला आहे. एप्रिल महिना संपत आला तरी देखील अंगणवाडी सेविकांना मार्च महिन्याचा पगार अद्याप मिळालेला नाहीये. त्यामुळे महिला कर्मचाऱ्यांवर आता आर्थिक संकट ओढवलं आहे. सरकारने तातडीने आमचा पगार करावा अशी विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने मुख्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संघ आहे त्या संघाने या ठिकाणी लवकरात लवकर सर्व तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांचा जो एप्रिल मार्च महिन्यामधला जो पगार आहे तो पगार या ठिकाणी तातडीने करावा असं या ठिकाणी पत्राद्वारे सूचना केलेल्या आहेत. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 1 लाख अंगणवाडी आहेत, ज्यामध्ये सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पोषण आहार आणि लस देण्याचे काम या अंगणवाडी सेविका करतात. बघा या ठिकाणी पुढे, मात्र शासनाकडून अंगणवाडी सेविकांना व मदतनीस यांचे पगार झाले नसल्यामुळे त्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. गेल्या 2 महिन्यापासून रखडलेल्या मानधनामुळे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. मार्च आणि एप्रिलचा पगारच नसल्याने कुटुंब चालवायचे कसे असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना पडला आहे. जे मानधन आहे ते पुरेसे नसतानाही तेही जर वेळेत मिळत नसेल तर महिला कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचे असा सवाल अंगणवाडी कर्मचारी महिला करत आहेत. रखडलेले मानधन त्वरित द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने राज्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे. बघा, जो पगार आहे, जो पगार तो मिळतो आहे तोही या ठिकाणी तुटपुंज मानधन आहे आणि ते पुरेसे नसतानाही तुम्ही जर वेळेत आपल्याला जर मानधन देत नसाल तर महिला कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं असं प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. बघा, सध्या लग्न सराई व शिक्षणाचा खर्च असल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळणे अपेक्षित आहे. म्हणून विनाविलंब मार्च व एप्रिल महिन्याचे मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात यावे, असं अंगणवाडी कर्मचारी संघाने आपल्या पत्रात म्हटले आहे. बघा, एकूणच या ठिकाणी सध्या जो सीझन आहे लग्नसराईचा आणि शिक्षणाचा खर्च, त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी ही वाईट वेळ आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांचं मानधन होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे विनाविलंब न करता मार्च आणि एप्रिल या दोनही महिन्याचे मानधन वेळात वेळ काढून लवकरात लवकर व्हायला पाहिजे, असं या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी संघाने पत्राद्वारे या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकूणच अशा पद्धतीने ऐन लोकसभा निवडणुकीच्या या लग्नसराईच्या धामधूम सुरू असतानाच राज्यातील तब्बल 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार जो आहे तो पगार या ठिकाणी रखडलेला आहे. महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.